नाशिक महानगरपालिका म्हणजे बिल्डरांच्या हितासाठी काम करणारी यंत्रणा आहे की नाशिककरांची, असा संतप्त सवाल विचारण्याची वेळ आता आली आहे. शहरातील आनंदवल्ली परिसरातील एका मोक्याच्या आरक्षित भूखंडावरील अतिक्रमण हटवण्याचा पराक्रम शासनाने केला खरा, पण हा पराक्रम जनतेसाठी नसून एका नामांकित बिल्डरसाठी होता हे चोवीस तासातच उघड झालंय. कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना स्थगिती आदेशाचे कागदपत्र दाखवून पहाटेच्या अंधारात केलेली तोडक कारवाई आणि त्यानंतर लगेचच बिल्डरने बाउन्सरच्या फौजेसह घेतलेला जागेचा ताबा, या धक्कादायक प्रकाराने महानगरपालिकेच्या कारभाराची लक्तरे वेशीवर टांगली आहेत. अतिक्रमण हटवल्यानंतर नियमानुसार मनपाने भूखंडाला कुंपण घालून जागा मनपाच्या मालकीची आहे असा फलक लावणे अपेक्षित होते, पण तसे न करता जणू काही बिल्डरसाठीच जागा मोकळी करून दिली जात होती. त्याप्रमाणे भूखंडाला वाऱ्यावर सोडून देण्यात आले आणि याच संधीचा फायदा घेत एका नामांकित बिल्डरने पहाटेच्या अंधारात शक्तिशाली बाउन्सर आणि कामगारांची फौज आणून जागेवर कंपाऊंड घालण्यास सुरुवात केली. हा सर्व प्रकार प्रशासनाच्या नाकावर टिच्चून घडला, पण एकाही अधिकारी तिकडे फिरकला नाही. आणि या एकतर्फी आणि संशयास्पद कारवाई विरोधात पीडित जगदीश मंडलिक आणि सचिन मंडलिक यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत.
आनंदवली इथे नगरपालिकेने अकरा तारखेला अ, अतिक्रमण विभागाने अ, कारवाई केली सर्वे नंबर सोळा आणि चौदामध्ये. तर आत्ता ती कारवाई केवळ बिल्डरला ही जागा ताब्यात देण्यासाठी कारवाई केली असं आम्ही बोललो होतो पहिल्यांदा, पण तर ते आज खरं झालं. बिल्डरने आज तिथे बाउन्सर आणून ठेवले आणि कंपाऊंड केलंय पत्र्याचं आणि ती नगरपालिकेची आरक्षित जागा आहे. मग आता नगरपालिकेचे जे अतिक्रमण विभागातील अधिकारी ज्या मॅडम आहे, आता त्यांना तिथं का बोलायला जात नाही? ती म्हणजे ही कारवाई फक्त बिल्डरला ताब्यात देण्यासाठीच केली का यांनी? दुसरी गोष्ट, अं, इथे शाळे आनंदवलीची जी शाळा आहे त्याच्या त्या बाजूला पण एक निळं शेड आहे, ते नगरसेवकाचं आहे, ते का नाही तोडलं? पुढे पण साईट मार्जिनमध्ये पॉश हॉटेल चालू आहे, ते पण नाही तोड तोडण्यात आले. नगरपालिका आपल्या एस टी कॉलनीमध्ये पण साईट मार्जिनमध्ये हॉटेल चालू आहे, दुकानं चालू आहे, किराणा दुकानं, ते पण नाही तोडण्यात आले. मग इथेच इथे एवढा इंटरेस्ट का दाखवता येते? तर बिल्डरकडनं त्यांना काही पैसे भेटलेले का? का काही मोठे काही पॅकेज आहे किंवा ते नातेवाईक आहे का त्यांचे? त्या इथेच का लक्ष देत आहे असा जनतेला सवाल पडलेला आहे.
ओके.
संबंधित अधिकारी जे आहे यांनी एक काळाबोरं करूनच बिल्डरशी संगनमत करूनच हे सर्व नुकसान केलेलं आहे लोकांचं, तर त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावं लागणार आहे. आम्ही त्यांच्यावर कोर्ट कारवाई तसं फौजदारी कारवाई पण करणार आहे आणि हायकोर्टाने पण अ, त्यांना त्यांच्या स नगरपालिकेच्या वकिलांना पण समज दिली आणि खूप त्यांना अ, ताकीद दिली आणि बिल्डरने आणि नगरपालिकेने संगनमत करून आम्हाला न कळता गुपचूप ते अ, कोर्टाला अंधारात ठेवून अ, सर्व कारवाया करायचं काम चालू होतं. पण ते कोर्टाच्या वेळेत लक्षात आलं आणि कोर्टाने त्यांना झापले, तसे आदेश पण त्यांना दिलेले.
एका रात्रीत घडलेल्या या नाट्यमय घडामोडींमागे प्रशासनातील कोणते मोठे अधिकारी आणि बिल्डर यांच्यात गौडबंगाल शिजले आहे. सार्वजनिक वापरासाठी आरक्षित असलेली जागा जर अशा प्रकारे बिल्डरांच्या घशात जाणार असेल तर सामान्य नाशिककरांनी कोणाकडे दाद मागावी? या प्रकरणी आयुक्तांनी स्वतः लक्ष घालून चौकशी करावी आणि संबंधित बिल्डरसह या कटात सहभागी असलेल्या दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. अन्यथा नाशिकमध्ये कायद्याचे राज्य नसून बिल्डरराज आहे यावर शिक्कामोर्तब होईल. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.